घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक एकमध्ये बघितलं आपण तर प्रचार आता संपूर्णतः बघितलं तर अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहे. प्रभाग क्रमांक एकमधील भाजपाचे उमेदवार राकेश बळीराम राणे यांनी प्रचारामध्ये अत्यंत मुसंडी मारलेली आहे. मतदारांच्या अगदी घरोघरी जाऊन त्यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. जवळपास तीन फेऱ्या त्यांच्या प्रचाराच्या पूर्ण झालेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत राकेश राणे. राकेशजी, खूप खूप शुभेच्छा. बघितलं तर प्रभाग एक हा जसं आपण म्हटलं तर राणेंचा, भाजपाचा बालेकिल्ला असंच मानला जातो. पारंपरिक राणेंच्या मागे असलेला असा हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आपण जवळपास तीन फेऱ्यांहून अधिकदा प्रचार प्रत्येक मतदाराला भेटून पूर्ण केलेला आहे. कशा प्रकारचा आता हा अंतिम टप्प्यातला प्रचार आपला सुरू आहे, कशा प्रकारचा रिस्पॉन्स तुम्हाला मतदारांकडून मिळतोय?
सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राणेसाहेब तसेच आपले सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब व नगराध्यक्षाचे उमेदवार समीर नलावडे यांचे आभार मानतो की त्यांनी प्र सर्वप्रथम ही मला संधी दिली की एक नंबर वॉर्डमधनं उभं राहण्याची खूप खूप मोठी संधी त्यांनी दिलेली आहे. कारण हा पारंपरिक राणे रा राणेसाहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इथून आपले चार टर्म नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि बऱ्यापैकी ग्रामीण भाग असल्यामुळे हा मतदारसंघ संपूर्णपणे राणेसाहेबांच्याच पाठीमागे राहिलेला आहे.
आपण जसं म्हटलंच की राणेंच्या मागे हा प्र मतदारसंघ राहिला आहे. आता स्थानिक मतदार म्हणून बघितलं तर तुम्ही तेथील स्थानिक उमेदवार आहात, त्यासोबतच शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी एक स्थानिक उमेदवार दिलेला आहे. एक प्रकारचं आव्हान निर्माण केलं जातं आहे तुमच्यासमोर. खरंच आव्हान आहे का?
मला तर आव्हान अजिबात वाटत नाही आहे, कारण तुम्ही प्रतिसाद जो बघताय ग्रामीण भागातला, आमच्या आत्तापर्यंत तीन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक फेरी घर टू घर आम्ही त्यांचा प्रचार, प्रत्येकाचा प्रचार, भाजपाचा प्रचार केलेला आहे. आमचे सतराच्या सतरा नगरसेवक व नगराध्यक्ष समीर नलावडे हे भरपूर मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे म्हणाल त्याचा समोरच्याचा मला तेवढा काय हे वाटत नाही आहे की शंभर टक्के ही आमची सीट भरपूर मताधिक्याने लागणार आहे.
काय वाटतंय लीड किती मतांचं असेल, किती मतदान होईल? अभ्यास तर नक्कीच होमवर्क झालेला असेल की एकूण वोटर किती आहेत, यातील मयत वोटर किती आहेत, ॲक्च्युअल वोटिंग किती होणार आहे, आपणाला किती होणार आहे, समोरच्या पाड्यात किती जातील, माझं लीड किती असू शकेल, हा होमवर्क तर असेलच. आकडेवारी नाही सांगतात तरी फक्त लीड किती असं असेल, काय वाटतं विश्वास?
एकच सांगू इच्छितो तुम्हाला की माझं लीड हे सतराच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त हायेस्ट लीडने माझी सीट येणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन त्याचं.
मला कालच आम्ही इंटरव्ह्यू घेतला होता प्रभाग <laughs> नऊमध्ये, ज्या दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात आहेत, त्यांनी म्हटलं होतं मागच्या वेळेस माझं एकशे चारचं लीड होतं, मी ह्यावेळी डबल सेंचुरी मारणार. असं जर म्हटलं तर डबल सेंचुरीच्या पेक्षाही जास्त तुमचं लीड असेल.
आम्ही तुम्ही बघूच शकाल की एक ह्याचं उत्तर मी तुम्हाला तीन तारखेलाच देईन की माझं लीड किती होतं. सर्वात जास्त लीड हे एक नंबर वॉर्डमधनंच तुम्हाला मिळेल माझं. आणि राणेसाहेबांना पण नगराध्यक्षाचे उमेदवार समीर नलावडे यांनाही माझ्या मतदार एक नंबर वॉर्डमधनंच शंभर टक्के लीड जास्त मिळणार आहे.
राकेशजी, आता बघितलं आपण तर आपण जसं म्हटलं की चारही टर्म पूर्णतः भाजपाच्या आणि विशेषतः राणेंच्या पाठीमागे राहिलेला असा हा मतदारसंघ आहे. ग्रामीण भाग आपला प्रभाग एक जो आहे तो मागील पाच वर्षामध्ये विशेषतः नगराध्यक्ष असताना समीर नलावडे यांच्या टीमने केलेलं काम विशेषतः किंवा पंधरा वर्षांपूर्वीची कणकवली आणि आता पंधरा वर्षानंतर प्रभाग एक आपण जर बघितलं तर त्यात काय बदल झालेला आपणास वाटतोय, कुठली विकास कामं झाली आहेत?
नाही नाही बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आमचे हा पूर्वीचे नगरसेवक जे होते क सौ कविता किशोर राणे यांच्या काळात पण बऱ्यापैकी कामं झाली आहेत. रिंग रोडची कामं असतील, त्याच्यानंतर स्मशानभूमीची कामं असतील, अंतर्गत रस्ते असतील, पायवाटा असतील, याची बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आणि पुढील पाच वर्षाचा विचार जर आपण करू शकू तर काही काही ठिकाणी जर समजा पायवाट झालेल्या नसतील आणि कोणाकोणाचे छोटे मोठे जे प्रॉब्लेम्स असतील ते शंभर टक्के आपण सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
रिंग रोडचाच विषय आला तर गांगो मंदिरपासून तर अगदी रवळनाथ मंदिरापर्यंत नॅशनल हायवे वाटावा अशा प्रकारचा रिंग रोड जो आहे तो पूर्ण झाला आहे. मात्र पुढचा टप्पा जो आहे तो अद्याप खोळंबलेला आहे. काही वैयक्तिक जमीन मालकांच्या काही गोष्टी असतील, परंतु रस्ता म्हटलं की विकास आला. आपण जसं म्हणतोय टॅगलाईन असते की रस्ते नेतात प्रगतीकडे, काय तेथील जमिनींचे भाव वाढतात, तिथं मार्केट व्हॅल्यू वाढते. एकंदरीत बघितलं आपण तर विकासाची प्रक्रिया खऱ्या अर्थानं सुरू होते जेव्हा दळणवळणाची सुविधा निर्माण होते. अशाच ह्या दळणवळणाच्या सुविधा असतील मी किंवा मूलभूत सुविधा असतील, या कशा पद्धतीने आपण पुढील पाच वर्षांमध्ये पूर्ण करणार आहात, आपण काय कमिटमेंट देत आहेत? मी आश्वासन म्हणत नाही, मी कमिटमेंट हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, कारण राकेश राणे ही व्यक्ती स्वतः एक उद्योजक आहे आणि विदाऊट कमिटमेंट कोणीही उद्योजक आयुष्यात होऊच शकत नाही.
नक्कीच. माझं काही काही ठिकाणी समजा रिंग रोडची कामं अपूर्ण राहिली असतील तर जमीन मालकांशी संवाद साधून तोही मार्ग आपण सो सोडवणार आहोत. ठीक आहे ठीक आहे. पण जर हा रस्त्याचं जर तुम्ही म्हणाल तर शंभर टक्के रस्ते झाल्यानंतर आमचा जो ग्रामीण भाग आहे तो शहरी भागाच्या तुलनेला आम्ही नक्की तेवढं त्याला कंपॅरिझन करणार आहोत.
आपण ग्रामीण भागाच म्हटलं तर बघितलं तर पोद्दार स्कूल आलं बघितलं आपण, जिथं प्रतीक्षा सावंत माजी नगरसेविका आहेत आणि पुन्हा त्या रिंग म्हणजे रिंगणात आहेत. त्या भागाचा एक भला मोठा विकास जो आहे तो झाला. तिथं नागरी वस्ती वाढली, तिथं असणाऱ्या जे काय छोटे मोठे किराणा दुकानदार आहेत किंवा ग्रोसरी व्यावसायिक असतील किंवा अगदी आपण म्हणूया की सलूनवाले असतील सुद्धा, अगदी व्हेजिटेबल्स विक्रेते असतील, त्यांनासुद्धा तिथं आर्थिक उलाढाल वाढली. प्रभाग एकमध्ये अशा पद्धतीनं आर्थिक उदीम वापरण्यासाठी वाढवण्यासाठी आपणास काय आपल्या योजना असतील, आपण काय नेमकं आपल्या मतदारांना सांगताय?
नाही, नक्कीच. प्रभाग तुम्ही दोन नंबर जे प्रो पोद्दार हायस्कूल आहे, हे इंटरनॅशनल हायस्कूल असल्यामुळे बऱ्यापैकी तुम्ही म्हणाल तर रेल्वे स्टेशनच्या पलीकडे पहिला विकास होत नव्हता. म्हणजे त्या प्रमाणात तिथे लोकं जा जायची नाहीत. पण आता पोद्दार हायस्कूल आल्यामुळे तिथे वर्दळ बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे तिकडचे स्थानिक जे आहेत दुकानदार असतील किंवा ज्यांचं उद्योगधंदे करतायत, त्यांचा बऱ्यापैकी तिकडे फायदा झालेला आहे. त्याच गोष्टी आपण एक नंबर वॉर्डमध्ये अजून तेवढ्या गोष्टी झालेल्या नाही आहेत, पण त्याच्यासाठी काही काही उद्योग असेल तर ते आणण्याचा आपण नक्की तिथे प्रयत्न करणार आहोत.
एक साधं म्हणजे नगरोत्थानच्या माध्यमातून बघितलं तर विशेष उपक्रम म्हणून विशेष योजनेच्या माध्यमातून गार्डन ही एक संकल्पना होऊ शकते. प्रभाग एकमध्ये सुद्धा आरक्षित अजून जागा आहेतच आरक्षण पडलेल्या अशा तशा माध्यमातून काही डेव्हलपमेंट करण्याचा आपलं विजन काही, कारण गार्डन बघितलं तर प्रभाग एकमध्ये नाही आहे. खरं म्हणजे ग्रामदैवत तिथं आहे, परंतु साधेसं गार्डन नाही आहे. वाहती नदी जवळपास तिकडनंच प्रभाग एकच्या भागातूनच जाते. अशा वेळी आपणास काय वेगळा उपक्रम, एक tourism पॉईंट निर्माण करण्याच्या अँगलने काही विजन आहे का?
नक्कीच. तुम्ही बघितलं असाल की जो आमचा ग्रामीण भाग आहे प्रभाग एकमध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्वयंभू मंदिरपासून जो भाग आहे तिथे मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंग वॉकसाठी येणाऱ्यांची वर्दळ बऱ्यापैकी आहे. त्यांच्यासाठी आमच्याकडे तिथे गार्डनचं आरक्षण ऑलरेडी पडलेलं आहे. तिथे आम्ही ह्या पाच वर्षात जास्त गार्डन जे आहे ते नक्कीच प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणार. विरंगुळ्यासाठी, लहान मुलांसाठी, सगळ्या गोष्टीचा, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या गोष्टी द्यायच्या आहेत त्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
राकेशजी, हा झाला विकासाचा मुद्दा. महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो म्हणजे रोजगार. जगण्यासाठी छंद लागतात, मानसिक विरंगुळा लागतो, मानसिक समाधान लागतं, परंतु शेवटी पैसा हा महत्त्वाचा असतो. दररोज मिळणारा शाश्वत रोजगार हा महत्त्वाचा असतो. आपण स्वतः एक उद्योजक आहात, स्वतः व्यवसायानं बांधकाम व्यावसायिक आहात, अगदी मिनरल वॉटरमध्ये सुद्धा इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव आहे. अनेक व्यवसायामध्ये आपण तरुण वयामध्ये पदार्पण केलात, यशस्वी पण झालात. आपल्या प्रभाग एकमधील सुशिक्षित युवक युवती असतील म्हणा, त्यांच्या हाताला कायमचा रोजगार मिळावा यासाठी आपण काय करणार आहात? आणि विशेषतः महिला वर्ग जो आहे त्यांना सूक्ष्म उद्योग असतील म्हणा किंवा लघु उद्योग असतील म्हणा, याच्या माध्यमातून आपण काय विजन ठेवलेलं आहे? सत्ता आपली केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, पालकमंत्री आपलेच आहेत, काय प्रयत्न असतील आपले?
नाही, नक्कीच. आता जे तुमच्या केंद्रात पण आमचीच सत्ता आहे, राज्यात पण आहे, पालकमंत्री साहेब पण आपलेच आहेत. त्यामुळे बरंच बऱ्याच ठिकाणी आमच्या इथे सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न आहे. मग त्यांना जिल्हा उद्योग केंद्राकडनं सबसिडी जे आहेत किंवा त्यांना बांधकाम कामगारांचे जे आहेत त्यांना ज्या ज्या सुविधा मिळतात त्या सर्वप्रथम आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरा आहे महिलांचा प्रश्न. महिलांसाठी बचत गट आहे. तुम्ही बघितलं असाल की एक नंबर वॉर्डमध्ये छोटे छोटे उद्योग चालू आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी उद्योग चालू आहे. तर त्यांना आपण केंद्र सरकारच्या योजनेमधनं काही सबसिडी किंवा त्यांना आर्थिक पाठबळ देऊन काय देऊ शकू, तर त्याच्यासाठी आमचे शंभर टक्के प्रयत्न असणार आहेत. आणि ह्या पाच वर्षामध्ये काही उद्योगधंदे जर साम समजा आपण तिथे आणू शकू तर त्याच्यासाठी आमचे नक्की प्रयत्न राहणार आहेत.
मी मुद्दाम आणखीन खोलात जाऊन विचारतो, जसं बघितलं आपण तर महिलांसाठी म्हटल्यानंतर मालवणी चवीचे काही पदार्थ आहेत, स्पेशल मालवणी चव म्हटल्यानंतर मालवणी मसाला असेल म्हणा किंवा आणखीन काही गृहउद्योग जे काय आहेत, आपल्या प्रभागातील जर का आपण पन्नास साठ महिलांना संघटित करू शकलात या उद्योगांसाठी तर काय आपल्या मनामध्ये संकल्पना आहे?
नाही, नक्कीच. आपण सिंधू आपला जिल्हा जो आहे तो मालवणी पदार्थांसाठी फेमस आहे. त्याच्यासाठी आमच्या प्रभाग व एक नंबरमध्ये बऱ्याच ठिकाणी घरात हे उपक्रम राबवले जातात. उदाहरणार्थ तुमचं शेव चिवडा किंवा तुमचे बंगाली खाजा किंवा काही काही मालवणी मसाले ह्या सगळ्याचे उद्योग एका घरामध्ये असे राबवले जातात. तर त्यांना संघटित करून आपण काहीतरी मोठं त्यांच्यासाठी काय करू शकू, तर ते शंभर टक्के आमचे प्रयत्न राहणार आहेत त्यांच्यासाठी.
सरते शेवटी काय आव्हान कराल आपण? जसं सांगितलं की युवकांसाठी काही मनामध्ये संकल्पना आहेत, महिलांसाठी आहेतच, ह्या अनुषंगानंच सर्वार्थानं आपण मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना जो आता आत्ता जो प्रतिसाद आहे मला एक नंबर वॉर्डमधनं, त्यामुळे विजयाची खात्री शंभर टक्के आहे. एकच सांगेन मतदारांना, तुम्ही एकदा मला पाच वर्ष संधी द्या, तुम्हाला त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि जास्तीत जास्त मतदान करून तू नगराध्यक्ष समीर नलावडे आणि राकेश राणे यांना तुम्ही विजयी करून द्या, अशीच एवढी अप अपेक्षा मी बाळगतो.
तर हे होते राकेश बळीराम राणे, जे भाजपाचे प्रभाग क्रमांक एक मधील अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी असं सांगितलं की प्रभाग क्रमांक एक मधील जी काय प्रलंबित कामं आहेत, रिंग रोड पूर्ण करायचं आहे किंवा अंतर्गत रस्ते असतील म्हणा, आणि विशेषतः जे आरक्षण आहे गार्डनचं, ते आरक्षणसुद्धा गार्डन जे आहे ते येथील पाच वर्षामध्ये येत्या विकसित करायचं आहे. त्यासोबत प्रभाग एकमधील युवक युवती ज्या सुशिक्षित आहेत त्यांना काही रोजगार देण्यासाठी ज्या काही केंद्र किंवा राज्य सरकारच्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून त्यांना उद्योजक नोकरीच्या मागे न लागता त्यांनी उद्योजक बनावं यासाठी माझा प्रयत्न असेल. त्यासोबतच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांचे हात आर्थिकदृष्ट्या सबल करणं, आणि यासाठी जे सध्या उद्योग अगदी स्मॉल स्केलवरती घरोघरी सुरू असतील त्यांना संघटित करणं आणि एक पन्नास साठ किंवा शंभर महिलांचा समूह करून एक युनिट स्थापन करणं जे महिलांना खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या सबल करू शकेल, अशा संकल्पनासुद्धा त्यांच्या मनामध्ये आहेत. गरज आहे ती मतदारांनी साथ देण्याची. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.